हे पहा, मस्त चमचमीत अशी पावभाजी, जिच्यासमोर हॉटेलमधली पावभाजी पण फिकी पडेल आणि बनवायला इतकी सोपी की रोज बनवायचा पण कंटाळा येणार नाही. तुम्ही बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा पावभाजी करणार असाल तर न चुकता परफेक्ट पावभाजी घरी कराल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी कुकरमध्ये तेल गरम करून त्यामध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा मीठ आणि थोडीशी हळद टाकून त्यामध्ये 1 तांब्या पाणीही घालून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण 1 वाटी फ्लावर, 1 वाटी वाटाणा आणि इथे मी 3 मोठे बटाटे घेतलेले आहेत, ज्याची साल काढून ते चिरलेले आहेत. आता कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण टोमॅटोची पेस्ट करून घेऊयात. तर त्यासाठी आपण इथे 2 इंच आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण मिक्सरवर छान बारीक करून घेऊयात. आता इथे आपल्या भाज्या शिजतायत तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी कढईमध्ये आपण तेल आणि तूप गरम करायला ठेवूयात. बाजारात बटर टाकून पावभाजी मिळते, पण मी आज तुम्हाला घरगुती साजूक तुपामध्ये बनवलेली पावभाजी दाखवणार आहे. आता या तेलामध्ये आपल्याला 3 मोठे कांदे एकदम बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. तसेच याच्यामध्ये 2 सिमला मिर्चसुद्धा आपल्याला एकदम बारीक चिरून घालायची आहे. आणि आता आपला कांदा परतून होईपर्यंत आपण आपल्या शिजलेल्या भाज्या छान मॅश करून घेऊयात. तर इथे मी कुकर थंड झाल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये सगळ्या आपल्या भाज्या काढून घेतलेल्या आहेत आणि मॅशरनी मॅश करत आहे. आज आपण खूपच कमी वेळात साधारणतः 4 ते 5 जणांना पुरेल इतकी पावभाजी करणार आहोत. त्यामुळे आपण वेळ वाया न घालवता कांदा परतेपर्यंत आपल्या भाज्या मॅश करणार आहोत. आता हे पहा, आपला कांदा आणि सिमला मिर्च छान अशी परतून झालेली आहे. यामध्ये आपण टोमॅटो जे मगाशी आपण वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आता तेही एक 4 ते 5 मिनिट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ. मीठ आपल्या अंदाजाने घालायचं आहे कारण भाज्या शिजताना सुद्धा आपण मीठ घातलेलं होतं. आता हे मसाले अगदी 1 ते 2 मिनिटं आपण परतून घेणार आहोत आणि मसाले करपू नयेत म्हणून आपण 1 ते 2 चमचा यामध्ये पाणी घालणार आहोत. तर हे पहा, आपला मसाला छान असा आता परतून झालेला आहे. आता हा कांदा आपण मॅशरच्या साहाय्याने छान एकजीव करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला मॅश केलेल्या भाज्याही घालून घ्यायच्या आहेत. भाज्या घालून झाल्यानंतर 1-2 मिनिटं हलवून त्याला एक छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून हे सर्व छान असं मॅशरनी एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता आपली पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहिलंच असेल किती कमी वेळात आणि कमी सामानामध्ये आपली ही पावभाजी अगदी झणझणीत आणि चविष्ट अशी झालेली आहे. आणि आता पावभाजी म्हटलं तर मसाला पाव तर आलाच.
तर त्यासाठी एका तव्यावरती तूप गरम करून त्यामध्ये 1 ते 2 चमचे आपली पावभाजी घालायची आहे आणि वरून कोथिंबीर भुरभुरून आपले पाव त्याच्यावरती छान असे शेकून घ्यायचे आहेत. तर हे पहा, आपले मसाला पाव पण रेडी झालेले आहेत. चला तर आता पावभाजी सर्व करूयात. मस्त पावभाजी आणि त्यावर किसलेलं भरपूर असं चीज, आ हा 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 हा, काय मस्त दिसत आहे सर्व. चला आता मला तरी पावभाजी बघून काही कंट्रोल होत नाहीये. मी पावभाजी खाते तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.